अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
आपा मला कामाला लावतोय, पैसे मागितलं की द्यायच्या नावाने बोंब. हा तू ये मला आता हुडकाय, मी तुला गावणारच नाही. हा मला दारे धर, अमके कर तमके कर, आणि पैसे मागितले की देतो की देतो की. अरे पट्टी मला गांडावतो काय? आता मी बी चाललो खेकडं धरायला, परश्या बी तिकडून येईल, खेकडं दोघं धरणार आणि सगळ्या मित्रांना म्हणणार खेकडा पार्टी जिंदाबाद, खेकडा पार्टी जिंदाबाद, चला खेकडं धराय. परश्या आला बिला तर लय वैतागल माझ्यावरती, आधीच चिडखोर माणूस आहे गडी. अयो नाही आला, बरं झालं, पट्ट्यास बुडा आला. धिंगाणा मला दिसला ना, धिंगाणा मला दिसला ना, कुणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, परशा नाही आला अजून. काय माणूस आहे, येतो म्हणला होता आणि अजून आला नाही. ह्याला टायमिंगचं हेच नसतो, मलाच आधी पुढं जा, आलो हो मागणं, आलो हो मागणं, अजून मागणं येतोय माझ्या. पार इथं किलोभर खेकडं धरल्या येतोय, कोणाला ठाऊक काय इथं खायला काय लागतंय का नाही ना काय इथं या दुनियेमध्ये थांबायला येळ काहीतरी लागलंय रे बाबा. आ अयो काय अयो आ अरे आईला हे लागलं वय असलं. अरे खेकडं धरा आलोय, प्लास्टिक कागद नाही का? अवघडच आहे बाबा ही एक, काय लागल काय नाही. हे हा हिला हा
लगा ह्यो कोणाकडे गेला असेल बरं? आला का सगळं गाव ना गाव उडाकलं, कुठं ह्याचा पत्त्या ना या डबल्याचा. म्हणजे वेळेवर पगार द्या ती द्या, सगळं धान्याच्या आईला घोडा लागला माझ्या. चल मला बघू दे आता कुठं गेलाय आणि कुठं नाही, हुडकू तरी कुठवर. आला का पाय ना पाय माझं दुखायला लागलं का, पळाय तरी कुठवर त्याच्या माग. आणि हाय कुठं नेमका ती सांगून बी जात नाही, काहीच नाही. आणि बघू आता काय होतंय ती, जाऊन बघितलं पाहिजे त्याला. अल्ला का हिथं आहे वय तू. बर, ही काय करतोय नेमका? अला काही मास धरतोय का खेकडे?
विन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला, जरासा लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, आहा जरासा लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, आ हाय काहीतरी.
अला का हिथं आहे वय तू? अला का ए डबल्या, काय यात मासन खेकडे. ए अरे काय करतो इथं?
आपा खेकडं मासदार आलोय.
आणि तिथं दारी कोण तुझा बाप दारायचा वर?
आपा लय आगावपणात बोलायचं नाही.
एका हॉल पड्यातच पाडीन बघ. काय घामान खोकला आला?
थांबा इथं मा मासा जाईल, थांबा
अरे मासा जायला तिथं बेसवाय टाकून इकडे काय करतो?
थांबा आपा मासा धरू लागा. चला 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 लवकर, हा चल चला धरा धरा.
काय का ही ढोक्याला आमच्या वाट आहे बघ. उचल ही मासा आहेत कारण. चल वर वर चल.
म्हातारड्याचं का नाही लय, थांबा चप्पल घालू द्या.
थांब थांब, राहू दे चप्पल.
हा काय
तू मला सांग, तू माझा ऊस जाळून घालायचा का तुला?
आपा मी पहिल्यांदा सांगतोय तुम्हाला, मी
नाही नाही, माझा ऊस जाळून घालवायचा का तुला?
मी तुमच्यात काम बी करणार नाही, काहीच नाही.
मग इकडे खेकडन मासं धरायला आलाच वर.
हा लय जहागीरदाराचा पोटचा माहित आहे की.
जागीरदार असला जागीरदारच आहे, बाकी शानपणा करायला ना तुला सांगतोय मी.
हा उचल माहितलं पैसे नाही, हजरी माहितलं पैसे नाही.
काय तुला रविवारी पगार दिला का नाही?
हा दिला की का फुकट दिलाय का?
पर पगार देऊन तुला उचल दिली का नाही?
फुकट दिलाय का?
पर तुला उचल दिली का नाही?
कधी उचल दिली का बुकीत टाळू फोडीन.
माझी फोडणार वाईट.
मग
नीट बोला तुला डबल्या, मी अजून नीटच सांगतोय मी.
मी बी नीट, तुम्ही काय लायकीच आहे ते मला माहिती आहे.
अरे मी डबल्या अजून तुला नीट सांगतोय बर का डबल्या.
काय करणार?
काय करणार तुला मी इथं नाही सांगणार.
एका बुकीतच मग काय तुझ्या
हे बघ.
काय झालं डबल्या? काय झालं आपा?
अरे हा हा
परश्या परश्या काम केलं पैसे देत नाही.
काय काम केलं रे?
हा मी
आपा गरीबाचं पैसे द्यायचं काम केलेलं.
अरे इथं काय खेकडे धरत बसायला पैसे दिले तो रे?
हा
मग तुम्ही नाही पैसे दिल्यावर खेकडे दिले नाही तर काय धरेल मग?
विचार की त्याला उचल दिले का नाही?
अजिबात मला बाईक रोज बडबड करते, पैसा आणा ना पैसा आणि हिम्मत तर ह्याच्या. अरे परश्या पळकीला का पळकी दम लागला आहे म्हातार मेल बिल असेल का?
मी तर म्हाताऱ्याला असा ठोका टाकला डोक्यात, ते टाळूच फुटले असेल.
ऐकी एक शक आलाय चुकून माझा त्याचा अवघड जाग्यावर लात लागली.
तो
हो बघ बर इथनं साईडला बघून बघ की थोडं हाय का.
ए, हाय तो उठला. अरे ते मरतोय, सजासजी मरतोय तो म्हातारा लय हे आहे.
नशीबच त्याचा जुनं खाल्लेलं आहे त्यांनी.
हा मला काय वाटतंय डबल्या अजून एकदा फटकवायचा खरं का?
नका बाबा आता ते गावात पाटलाकडे जाणार, आपले एक पटचा दोन पट सांगणार, त्यापेक्षा आपण गावातच जायचं नाही लय उशीर.
हा मला तर वाटतं आपण कॅनल मध्येच लपून बसू पाण्यात खाली.
नको नको, मी तुला गावच्या बाहेर एक रस्ता नाही का तिथं हॉटेल आहे, तिथं जाऊ, नाश्ता बिष्टा चहा पिऊ.
हा
चल.
चल.
चला आता हे परशा बी गावतोय का नाही गावात ना, आज माझ्या इतकं वाईटच नाही. इतके दिवस असतो बाई कुठं पैशाला, तर गावतोय काय माहिती आज त्याची ना गयच कर. आबा
काय
परशा दिसला का हो तुम्हाला?
अरे माझ्यापाशी काय विचारते, परशाकड दिसला का आणि काय दिसलं का?
बाई माणसाने चांगलं विचारलं तर चांगलं सांगावं की.
आणि कशाला चांगलं सांगायचंय?
अहो महिना झाला पाच हजार रुपये घेऊन गेलाय परशा.
मग मला ते घेऊन दिलाय काय तो?
अहो तुम्हाला नाही दिला पण गावात दिसला का? आता तुम्ही गडी माणूस हिंडता गावात,
मी काय कोतवाली करतो का तुझी सगळ्यांची? मी
काय बाय काय डोकं काय आउट झालंय का काय?
कुणाचं माझं वे तू आले माझ्यापाशी विचाराय मला आणि माझं डोकं आउट करते का तू?
हा मग विचाराय नको आहे, गावातला माणूस आहे बाय, दिसला का परशा म्हणून विचारलं म्हणून काय एवढं लागलं?
अरे मग गावाची खबर मला माहित आहे.
आपण रस्त्यात उभा राहिलाय म्हणून म्हणलं आपलं विचारावं.
म्हणजे जरा म्हणजे दुसरं नाही गावली तुला, मला मीच गावलो मी.
मग आता तुम्ही एकटा आहे इथं उभं राहिला, दिसतंय का कोण दुसरं?
मग दुसऱ्याला बघायचं
आता घरात निघाली अशी तुम्ही दिसला म्हणून तो पहिल्यांदा तुम्हाला विचारलं.
म्हणून माझ्यापाशी आली काय कोतवाली करायला?
अहो काय डोकं काय आउट झालंय काय आज?
कुणाचं माझं का तुझं आग आवड झाले?
सारखा बाजूला जाऊ द्या मला बघायचं त्या परशाला.
जा बघ जा तिकडे, बघ जा कुठे गेला आणि काय.
ही खायला गुरांना खरं टाकायचं पण राहून दे, माघारी आल्यावर टाकतो. त्या पाटलाकडे जातो आधी. काय सांगायचंय, कुठं नाही लागलं, सगळं अंग नांग दुखायला लागलंय. इकडे लात आणली एक, इकडे कानपाडीत आणली. कसलं टिंगुळ आलंय रे ही. हा राहण्याची पद्धत असते की रे, म्हणजे मी पैसा देऊन चोर झालो होय रे. तुला ह्याचसाठी रानात लावला होता. त्या पाटलाकडे जातो बाबा. पाटील कुठं आहे ते बघतो आधी.
अरे म्हातारं का लंगडत लंगडत आलंय?
अ, पाटील
का हो आप्पा,
थांबा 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 थांबा. ही सोपतंय का तुम्हाला? ही सोपतंय का?
काय झालं?
काय राव त्या दोघांनी राव मला इतकं मारलंय राव. ठेव का डोक्यात टेंडू, ठेव का पाटणीला. हे बघ,
खरंच की राव, कोणी दोघांनी?
म्हणजे मी तुमच्याकडे सांगायला आलोय, त्या परशेनी डबल्यानी मला इतकं मारलंय पाटील, पण ही बरोबर नाही बरं का पाटील?
अहो राव, टाळूले कॅस ना कॅस गेलं आणि तरी मार खाताय होय पोरांचा बारकाल्या.
होय की मग,
हा,
म्हणजे ही तुमची शाळा चालली काय सगळ्याची मिळून?
अहो शेळा कशाचे, तुम्ही कस काय मार खाल्ला?
अहो आणलं त्यांनी राव, मी सांगाय गेलो चांगलं, दाऱ्यावर का गेला नाही म्हणून.
नाही नाही, तुम्हाला लाज वाटते काय बारकाल्या पोरांच्या नादी लागतंय? हा, नाटकं कशाचे आहेत?
म्हणजे ही तुमची नाटकं चालल्यात वय. मग नाटकं नाही तर काय आहेत राव? मी सांगायला आलोय तुम्हाला का मलाच म्हणताय वय टाळूल केस गेली बारक पोर आहे का?
आपण पोरांच्या नादीच लागायचं ना तुम्ही.
मग मी लागायला लहान आहे का? मी सांगत होतो मी चांगला त्याला, धावून माझ्या अंगावर आलाय तो.
काय राव आपा, पटाय पाहिजे तुम्हाला.
काय राव आपा, काय राव आपा, म्हणजे आपाच तोंड दिसतंय आहे का नाही?
हा
आ तुम्हाला आमचं दिसणार राव.
नाही नाही, बरं झालं ते पायालाच लागलं. खोब्यात, अहो खोब्यात मोडला असता.
अहो बघा ना, अहो पण चालायले नाही मला, मी धावत पळत आलोय तुमचे तुम्हाला बघायला.
काय गरज नाही पोरांच्या नादी लागायची. हा बरं, पोरांनी खोब्यात मोडला असता, कशाला नादी लागताय पोरांच्या?
म्हणजे आम्ही येड,
हा मग
माझा खोबा मोडला असता होय, म्हणूनच मी तुमच्याकडे आलोय तुम्हाला सांगायला. ते तुम्ही आमच्या टाळून हात फिरवायला लागला राव.
तर काय करा, तुम्ही जावा घरी, बघू संध्याकाळी. जावा, अहो जावा तुम्ही, बघू.
नाही ही तुमची छेळा चाललेली, मी ओळखलंय तुमचं.
चल बाबा. अरे तू काय बावळट बिवळट आहे का रे?
काय रे?
ती सदरा काय खांद्यावर घेतलाय का ठेवा?
अरे असू दे, चल जा- जाता जाता घालतो.
काय रे लई अडसर गाड्या.
आणि आता चालत जातो का इतक्या लांब?
आपल्याला देवाने चांगलं मजबूतीचा पाय दिल्यात, गेलं मग काय होतंय?
हा बरं असून चल.
आ
गाडी बहीण गाडीला चावी आहे.
चल बस बस बस.
बघ नाही तर मार खायचा ना का आपल्या.
हम है तो काही को भीने का नाही.
ते पण नाही लाज आपल्याला बघ मग.
हा अरे दादा, सकाळ धरणं देव आपल्या भल्याव हाय.
मग काय, बस बस.
मग
देवाची करणी नारात पाणी.
नारळात पाणी, जिंदगी हम सफर है सुहाना.
ए, थांब. कुठं चाललाय?
का हो?
कुठं चाललाय इकडं?
अहो इकडे गावात चाललोय.
गाडी कुणाची आहे या?
गाडी साहेबाची आहे.
कुठल्या साहेबाची?
हे ते कोणत्या साहेबाच्या बँकेतल्या?
हा का?
अहो साहेब, तुमचं वायरमॅनचं काम आहे ते करून.
अरे बाबा वेळायच काय दिसना मी वायरमॅन आहे का कोण आहे?
मग वायरमॅन दिसताय की तुम्ही.
अरे पोलीस आहे मी.
हा
होय हो.
कुठं चाललाय?
साहेब, तुम्ही गावात चाललोय, गावात
चाललोय गावात.
गाडी कुणाची आहे?
आमच्याच.
साहेबाच्या आहेत तरी
कुठल्या साहेबांची?
बँकेतल्या.
अरे गाडी माझी आहे हा.
अहो साहेब दोन मिनिटात आलो.
कुठं आलो दोन मिनिट? अरे गाडी माझी आहे, सोड गाडी.
अहो इथनं आलो. अहो थांबा सर का सर.
आलो की.
आहे ना, तू माझी गाडी घेऊन गेला काय?
खोड हे कोंबड्या एक खाऊ देत नाही त्या जनावरांना, सारखी मोहर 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 खा की आता उगच टाकलंय खायला. आता आता पाणी पाजलंय, खायला टाकलंय, आता धाराचा टाइम झालाय. आता काय करतो, ही जी धार काढायला लावतो पोरांना, ही डेअरीला जाऊ देतो, आणि ही जर काढलेलं दूध ही घरी ठेवतो, पोरा सोरांना खायला वापरायला होईल. आणि मला बी वाईट खाऊ वाटलंय दूध आज, वाईट खातो दूध आज.
राम राम आप्पा.
राम राम. काय चाललंय? लय दिवसात ना आला गाड्या.
आलो आता तुमची भेट घ्यायला.
बरं आहे का? काय नाही, काय जनावरा ढोरांचं चाललंय. ह्या गाईला आता हाय आठवा महिना, पण तरी दूध देते बर का, बर का तो का. आता काय करायचंय मला, ह्या गुरांना गव्हाण बनवायची. गव्हाण बनवली का नाही का असं रे काय बघताय तुम्ही?
हा हा बघा.
बघा नको आम्ही बघतोय माग पुढं काय चाललंय.
अरे पण मी मी काय सांगतोय तुम्हाला, आता ह्या गुरांना गव्हाण बनवतो, गव्हाण बनवतो मस्तपैकी आणि मग खायला घालतो.
हा
काय रे, काय पायाला बघायला आला काय माझ्याला का?
मला तर कळलं होतं,
आला का पाय मोडला म्हणून आम्हाला कळलं होतं, म्हणून आलतो आम्ही.
आम्हाला तर कळलं होतं खूपच मोडलाय.
कोण गावात म्हणतो होती काय? आला का गावात म्हणतो ती काय?
आमची तर तुम्ही तर चांगलं उभं राहिलाय.
हो मग मा चांगलाच आहे की पायाला, उग मुक्का मार लागलाय थोडासा, इतका लागलाय होय.
काय गावातलं चर्चा चालली,
काय चालली चर्चा?
कोण म्हणतं पाय मोडलाय, कोण म्हणतं काय वेगळंच बोलतंय.
आला का हे बघ, ह्या गावाला थोडंच पाहिजे आपल्या, बर का? अरे बु थोडं लागलंय, मुक्का मार लागलाय काय थोडा.
अरे कोण म्हणलं तर खूपा मोडला होता, बरीच जण मानतात.
आला का काय लाका तुम्ही उगच लागा काहीतरी हे करत जाऊ नका, ऐकत जाऊ नका कोणाचं. कपार मसल वाटत नाही, याचा टाइम आला होय मला.
अहो एखादी तर अशी चर्चा केली पार टायलेत मसन वाटत सरपण नेलंय म्हणून.
काय लाका उग बोलताय?
कुठं रागात बी नाही लागलं.
अरे इथं लागलंय, मुक्का मार लागलाय लाका. हे बघ, हे बघ इथं.
हो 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 दिसतंय का?
अरे दाबू नको, दाबू नको, दाबू नको. काय इथं लागलंय थोडस.
तुकाराम चांगलं आहे का म्हातारा, तुम्ही म्हणताय का तयारी पक.
अरे बर का, अरे नाटकं नाही काय नाही, ह्या जनावराला खायला घालाय माणूस नाही, सगळी रानात गेल्यात माणसं आमची
नाटक करतय काय मग हे?
हा
घरची. लोक आता दाराचा टाइम झाला, किती वाजले त्या, म्हणून मी वाट बघतोय.
अहो तुमच्या भावकीतलं एक जण तर म्हणलं आपा आपा वर गेल्यात पार.
कोण म्हणलं रे?
मसनवाड्यापर्यंत न्यायची वेळ
कोण म्हणलं?
भावकीतलं एक जण म्हणलं
आता काय म्हणते ते?
बर तुम्ही आता निघायचं बघा बर का, उगाच माझं डोकं खाऊ नका. लागलंय का मुका मार्ग बघायला आलाय तुम्ही का माझं मैत काढायला आलाय रे?
नाही नाही मग म्हणलं बघा, पण रक्त बी नाही इकडे लागलं,
अरे मुका मार लागलाय का?
अरे उभय हे
इतके दौडे करते ते.
ए तुम्ही चला रे, ए चला तुम्ही
उभय
ए नाही नका.
चला ना तर.
अयो उभय.
ह्यांच्या आयला यांच्या अर्धा तास झालं गाडी घेऊन गेले, ती कधी येते ती? ह्यांना आल्यावर मी बघतोच, मला कामाला जायला उशीर होतोय, बघतोच ह्यांना आल्यानंतर ना आता.
अगो बाई, बरं झालं मी पोस्ट ऑफिसलाच निघाली होती. आणलंय का माझं आधार कार्ड? आधार कार्ड आलंय म्हणून फोन आलता.
अहो माझ्याकडे नीट बघा की मॅडम.
आता काय झालं बघायला? तुम्ही पोस्ट ऑफिसरच आहे की, मग काय आता म्हणते मी पोस्टातनं माझं कार्ड आलंय आणलं का तेच विचारलं.
अहो तुम्हाला पोस्टमन आणि पोलीस यायला फरक कळतो का?
बाई तुम्ही पोलीस आहे वय?
हा
आता पोस्ट म्हणजे बी खाकीच पॅन्ट असते आणि खाकीच शर्ट असतो की.
अहो मी पोलीस आहे पोलीस. तुमच्या गावातल्या पोरांनी माझी गाडी नेली, ते गाडी नेली, त्यांनी ताप दिलाय डोक्याला, तुम्ही कशाला माझ्या डोकं काय आला इथं?
बाई म्हणूनच नेली असेल पोरांनी गाडी. कोण आहे तीच ओळखू आहे ना तुम्ही, पोलीस आहे का पोस्टमन आहे? नक्की पोलीसच आहे ना?
अहो बघा ना तुम्ही नीट कोण आहे ती.
सॉरी सॉरी साहेब, सॉरी.
आयला काय माणसं बरं डोक्याला ताप देते ती. आयला आले चोर बर का, जातो जाता पळत.
तुला दिसेना होय तुला, तिथं दोन उभा पोलीस आहे बघतोय आपल्याकडे. चल चल चल, नको आहे बाबा, चल.
थांबा नाही तर लय मारी ना, थांबा.
आओ!
आओ साहेब, आओ.
कुठं माझी गाडी घेऊन गेलता?
अहो साहेब,
ए इकडं कुठं गेलता गाडी घेऊन?
ऐका की साहेब, आमचं लय महत्वाचं काम होतं.
काय काम होतं?
अहो
अहो माझ्या पोटात दुखत होते राव, गोळ्या नाही गोळ्या नाही गेलतो,
कुठं तुझ्या पोटात दुखतो? एवढा वेळ असतो का? दोन तास झालं गाडी घेऊन गेला या.
साहेब ऐका की, पण तुमची गाडी आ, दिली का नाही आम्ही?
आणून दिली की राव, तुम्हाला द्यायला आल तू.
हा का?
मग काय पेट्रोल टाकून दिली राव, सोडा तुम्ही.
हो.
ए पोरी नव्हती परशा बघितला का ग? नाही. नक्की नाही इकडून नाही ना दिसला? बघतेच मी आज त्याच्याकडे.
मग आज कस काय ग्रपले आपला दिवस? हे? ला ला
ला ला ली ला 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 ला.
थांबवा जरा गाडी, थांबवा तुमची.
लगा
काय का तुला पैसे द्यायच्यात का नाही माझं?
मग ए कुठले पैसे कसले?
वहिनी, तुमच्या डोळ्यात फरक झालाय का हो? आमची गाडी दिसते का? आम्ही दोघ आहे, गाडी कुठं आहे?
हे बघा, मी परशाला पैसे दिलात, मी परशाला मागते, तुम्ही शांत राहा. परशा माझं पैसे दे. तू त्या दिवशी पैसे घेऊन गेला, मला म्हणला मी दोन दिवसात देतो. मला काय आज दिवसभर यायला लागला बे तुझ्या मागे फिरत बसायला?
काय तुम्ही डोक्यावर पडला काय? पाच हजार कुठलं पाच रुपये द्या देत नाही तुम्ही, पाच हजार मागायला कसलं पाच हजार?
किती का काय बोलला रे मला त्या दिवशी? म्हणला मला पाच हजार द्या, मी दोन दिवसात देतो माघारी. आणि आता नाहीच वय येऊन पडतो, तोंड धरून फिरतो वय तिकडं.
परश्या, माझी वहिनी खोटं बोलत नाही. तिने संध्याकाळी पहाटे पाचच्या स्वप्नामध्ये तुला पाच हजार रुपये दिले, ते आता उठल्यावर मागते तुला.
अरे ही यांचं पोरग बारक रडायला लागलं ना तरी पाच रुपये देत नाही, मला पाच हजार देताल का?
परशा तुला मी नीट सांगते, माझं पैसे दे.
काय गोंधळ काय चाललाय?
ह्या बघा, ह्यानी माझ्याकडनं दोन तीन दिवस झालं मा पैसे घेऊन गेलाय पाच हजार रुपये. ह्याला आज दिवसभर हुडकते, आता दिसलाय मला इकडून आणि नाही म्हणतो माझ्याकडे मला पैसे दिले ना.
खरंय का पारशा?
अहो पाटील तुम्हाला देतील असं वाटतंय का? हिला का पैसे देतील का पाच हजार मला?
येडे आहेत का हे?
इडे आहेत का? अहो घेतलेच ना आपण पाच हजार कुणाचे.
ह्याला कळतंय का कुणाशी बोलतोय ती?
बर का पाटील, ही दोन्ही लय गोंडाडायची गावात एक नंबर. सगळ्याला टाकाटाकीचा धंदा इथं. एक जण काय करतो, माझी बायको आजारी आहे, माझ्या बायकोच्या पोटात दुखतंय, ह्यो म्हणतो गुडघ्यावर पडले, मला चालाय ना तीन दिवस, माझ्याकडे बद्दल लय वेळा पैसे नेले त्यांनी.
होय ना?
हजार दी, दोन हजार दी, दोघं बी इतकी टाकाटाकी करतात ना, आणि पैसे द्यायचं नावच नाही.
पाटी काय सावकार कुणाला टाकले आम्ही? टाका टाकी टाका टाकी कावा तुम्हाला टाकले का?
आला का माझ्याकडे ह्या आठवड्यातनच तुम्ही दोघांनी मला वाटतंय पहिल्यांदा हजार हजार दिलं, दोन दोन हजार म्हणजे जवळजवळ तीन चार हजार तुमच्या दोघांकडेच आहेत.
आईला मला तर वाटतंय गावाने जरा विचारच केलाय आपल्या दोघांविषयी.
अरे नशा, ती नशा करायचं कमी करायला का तुम्ही दोघ जण? हा, तुम्हाला पैसे लोकांनी दिलेलं हे सुद्धा कळा ना.
अहो पाटील आमच्या आहे ना घेतलेलं ध्यानातच राहत नाहीत पैसे ना, आम्ही घेत बी नाही होय.
हा,
हा दिलेलं सांगतो कुणा कुणाला दिलेत.
बघा पाटील घेऊन खोटं बोलते ते, म्हणजे आम्ही लबाड झालो का
हो, ह्याला झुलायचं कळतं पिऊन तेवढं.
बरं जाऊ द्या, दिलेत पैसे का नाही? पुरावा काय?
तुम्ही जुलायचं नाही पैशाच बोला.
पैसे दे माझा अगोदर. पाच हजार रुपये ते चार आणि पाच रुपये नाहीत.
म्हणजे तुला पुरावा पाहिजे.
पाटील?
मग मला मागितलेला पुरावा.
ए काय चाललंय रे?
हे दोघ जण गावात एवढी गोंधळ आहेत ना, ह्यांना बांधून मारलं पाहिजे.
हा ही दोघं वय आला का माझं बी पैसा आहे तर केला का पाटील त्यांच्याकडे राव.
हा
घ्या, म्हातारी सुद्धा पुरली
काय
आता काय करायचं?
नाहीत.
राव तुम्हाला सांगायचंय पाटील, बर का सावकार, इतकी गोंडाळ आहे ती ही दोघ जण.
हा
आता काय तुम्हाला सांगायचंय राव.
अहो दिसतच नाही ती, एकदा पैसे घेऊन गेले का नाही
अहो माझ्याकडून हा
ऐका ना, मला काय म्हणायचं ऐका, तुम्ही काय तुमच्या काय डोक्यात काय मुंग्या मिंग्या गेल्यात का काय? हा तसं नाही, मग तुम्ही ह्यांना पैसे दिले कसं काय?
अहो तसं नाही राव पाटील. अहो उचल दिली ती मी ह्या डाबल्याला राव, उचल दिली ती.
हा
मग
अहो हे घेताना लय गोड बोलतेत, त्या म्हाताऱ्या माणसाला काय बोलताय? माझ्यासारखं एवढं मोठं ते डोळ्यांचं असून
अहो ऐका, पैसे कुठे घेतलेत मी ह्यांच्याकडून? उचल घेतलेले, पैसे नाहीत घेतलं.
ऐकलं का? बघा बघा ऐका सावकार,
ह्याना घेतलं ना उसना म्हणून.
देऊन आम्हीच चोर झालो.
बघा की आता.
नाही नाही, ह्या दोघांना आहे ना पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे,
हा
हा
त्याशिवाय ह्यांना कळणार
खरंच द्यायला पाहिजे.
पोलिसांच्या
नाही.
हा पोलिसांना बोलवा.
याला काय काय पुरावा आम्ही घेतलेच नाही पैसे
बरोबर
घेतलं नाही कसं
टाकल्यात.
निघाल पुरावा पोलिसांपाशी.
ओ पाटील साहेब, ही दोन पोरं कोण आहे ती?
अहो ह्या गावातलीच आहे ती.
अहो ह्यांनी माझी गाडी दिवसभर चोरून नेली होती. मी ह्यांना पोलीस स्टेशनला नेणार आहे.
घ्या
ए इकडे रे तू,
घ्या,
अहो
इकडे.
ऐका,
हा
चोरून नेलती नेली राव, इचरून नेलती ती.
नाही राव, आयो, आयो, आय, आयो.
हाना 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 पाटील.
चोऱ्या करता का?
अहो लय केला
हा अरे
अहो नाही घेतले मी.
ऐका, ह्यांना मी पोलीस स्टेशनला घेऊन जातो.
ह्या लाख मध्ये टाकाय, बरोबर पैसे वसूल होते.
हा यांनी सुद्धा ही केलंय, माझ्याकडून घेतल्यात पैसे
तुम्हाला आहे ना तेच करायला पाहिजे. हा
अहो
अरे का मूर्खासारखं वागताय का?
यांनी सुद्धा. हा
गाड्या चोरताय, लोकांचं पैसे घेताय, पैसे देत नाही, ह्याला काय सवय का रे?
अहो
हा
बरं का साहेब,
अरे बोल की
अहो.
पैसे वेळोवेळी आणि आम्ही
बोल की आता.
ऐक
हो
नेलोच नाही
हा
मगाच्या हाणता ना
नाही
तुला एक सांगतो
हा
नाही, ह्यांना पोलीस स्टेशनला नेऊन चोळावं लागल.
काय.
बर का, आता पोलीस पण आहे तिथं,
हा हा
साहेबा देखतात हाणतो की आम्ही तर मोळ उभा राहता.
तुम्हाला एक मिनिट एक मिनिट सुद्धा लागायचं नाही पोलीस स्टेशनला न्यायला. नीट नाही बर का,
नाही नाही, ह्यांना आत टाका, आतच टाका.
बघा बघा
हा
तुला सांगतोय नीट वागायचं.
कशी कशी आखाडले ते आता. हा
हो
आणि ज्यांचं कोणाचं पैसे दिलेत ना ते पैसे
पाटील, मी तुमच्याकडेच कामाला राहतो, तुम्हीच उचल द्या मला.
मग माझी उचल
माझ्याकडे
हा ह्यांचं सगळ्यांचं
देऊन टाका,
बर का पाटील,
पैसे देतो मी.
तुम्ही देऊन टाका मग.
पुढं सर. परशा काय करतो माझ्या पैशाचं?
अहो देतो की आल्यावर
ए
कधी पैसे
माझ्याकडे.
डबल्या, ए तू काय
देणार यांचं मला सांगा, कधी देणार पैसे?
कामाला लागलं की कामाला लागलं की
करतो रे माझ्या पैशाचं?
हो आपा थांबा एक मिनिट, पैसे कधी देणार यांचं?
हा
कामाला लागलं की
तू कोणाचे पैसे घेतलेत? सावकाराचं. अजून कोणाचं घेतलेत?
आप्पा
नाही, यांची उचल आहे, पैसे नाहीत, उचल आहे.
पैसे किती चोरलेत आपा यांनी?
अहो सहा हजार रुपये दिल्यात.
सकाळी सकाळी काय झाला विषय?
अहो सकाळी तर तुम्हाला काय सांगायचं,
सकाळी मला कळालंय की तुम्हाला काहीतरी त्यांनी केलंय वाटतं.
हे बघा हे बघा
अरे ही काय पद्धत आहे का मारायची होय रे?
म्हाताऱ्या माणसाला
दिसतंय का
अजून नेते ते
म्हाताऱ्या माणसाला मारताय.
ही बघा, हे बघा
पाटील.
अरे म्हाताऱ्याने बी हाणलंय की होय डाबल्या.
बघा ना ते एखाद्याचा गळा दाबतेली पैशासाठी.
म्हाताऱ्याने बी लहानलंय मला.
ऐक ना, की मला बाकीचं काय सांगू नका. पैसे कधी देणार ह्यांचं तुम्ही?
कामाला लागलं की
बर का साहेब,
कधी देणार? कधी कामाला लागायचं आहे?
हा बोला.
एक महिन्याच्या आत सगळं पैसे देतो.
चॅप्टर आहे ती.
नाही, ह्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जातो.
सगळं पैसे द्यायचं
हा
हो
नाही नाही तर आत्ता साहेबांना सांगायला येऊन मी की ह्यांना घेऊन जावात म्हणून.
अहो पाटील साहेब, ह्यांना घेऊन जातो, नाहीतरी गावात दरोडा टाकतील.
नाही नाही,
ऐका असू द्या, ते काय गावातलीच पोर आहेत ती, एवढी काय मोठी चोर नाहीत ते.
अहो तुम्ही त्याला आदल गाढवा राव,
झालं, ऐका ऐका बर का,
नाही नाही पाटील ऐका की, त्यांना जरा नेऊ द्या, जरा दोन चार दांडके पडली का नाही म्हणजे नीट राहते.
म्हणजे कळल काय भानगड आहे ती.
पैसा आटवत्याल पैसे.
ते आपण
दोन मिनिटं ऐकून घ्या चाल का नाही? हा
हा बोला बरं, सांगा बरं.
अहो कशाला, गावातलीच पोर आहे ती, पैसे देतो म्हणतात ना ते.
मग तुम्ही द्या माझे पैसे.
देणार का तुम्ही? आहे का पुढं?
अहो मी आहे ना जबाबदार, त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याची माझी
हा मग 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 आहे.
बरं आपा पाटील
हा
माझा मी करतो काय करायचं ते.
देतो म्हणलं का नाही मग?
हा पाटला आहे आपला विश्वास नाही असं नाही.
पैसे द्यायचं सगळ्यांचं काय.
हो हो,
बर का ए परच्या
चला बरं निघा आता,
चल.
आणायला लय जोर चालला होता सकाळी तुझा.
चला निघा आता,
हा निघतो की, चल.
चला निघा निघा.
चला
आल्यावर देतो पैसे माझ्याकडे.
चला.
चला आपण ते चला साहेब.
अहो dhmalsarayahavachi दादा, dhmalsarayahavachi, dhmalsarayahavachi, लय लय धमाल साऱ्या गावाची.